नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो झगमगत्या विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नोव्हेंबर महिन्यात मोठ्या थाटामाटात लग्नबंधनात अडकलेल्या जोडीचे नाते आता घटस्फोटापर्यंत जाऊन पोहोचले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, रब से है दुआ, ये जादू है जिनका आणि अपोलिना यासारख्या टी व्ही शोमधून लोकप्रिय झालेली अभिनेत्री अदिती शर्मा हिने अभिनेता कौशिक यांच्याशी नोव्हेंबर महिन्यामध्ये गुपचूप लग्नगाठ बांधली होती. अभिजित कौशिकने दावा केला आहे की आदितीने त्याच्याशी गुपचूप लग्न केले आणि आता अवघ्या चारच महिन्यानंतर ती घटस्फोट मागत आहे. अभिनेत्रीने अभिनेत्री आदितीचे तिच्या सहकलाकाराबरोबर विवाह संबंध असल्याचा दावा केला जात आहे. आम्ही रिलेशनशिपमध्ये होतो आणि लिव्ह इनमध्ये राहत होतो आणि गेल्या वर्षी एकत्र राहू लागलो. नंतर नोव्हेंबरमध्ये लग्नगाठ बांधलेली असे अभिनेत्रीने सांगितले आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आमचे लग्न झाले. तिच्या करिअरमुळे कुणालाही लग्नाबद्दल कळू नये अशी तिची अट होती. मात्र आता लग्नाच्या अवघ्या चारच महिन्यात हे दोघेही घटस्फोट घेणार आहेत. तर आता तुम्ही अभिनेत्री आदिती शर्माची मालिका बघताय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.